इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे मोलाचे अन्न. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, काय करावे बरे? यातील प्रश्न आहे, डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत कुठून येतात याची माहिती मित्राला हवी आहे. उत्तर, डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत जंगलातून येतात. प्रश्न आ, माहिती मिळवा. यातील प्रश्न 1, समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते त्या ठिकाणाला काय म्हणतात? उत्तर, समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते त्या ठिकाणाला मिठागर म्हणतात. प्रश्न 2, शेतामध्ये बटाट्याचे पीक घेतले तर बटाटे जमिनीखाली तयार होतात, मुळाही जमिनीखाली तयार होतो. वनस्पतींपासून आणखी कोणती कंदमुळे मिळतात? उत्तर, वनस्पतींपासून सुरण, रताळे, बीट इत्यादी आणखी कंदमुळे मिळतात. प्रश्न 3, कणगी म्हणजे काय? त्याचा शेतकऱ्याला कोणता उपयोग होतो? उत्तर 1, धान्य साठवण्याची जागा म्हणजे कणगी होय. 2, शेतकऱ्याला कणगीमध्ये धान्य साठवता येते. 3, त्यामुळे उंदीर, घुशी यापासून होणारी नासाडी टाळता येते. प्रश्न 4, शेतकरी तिफन नावाचे अवजार कशासाठी वापरतात? उत्तर, शेतकरी तिफन नावाचे अवजार नांगरणीसाठी वापरतात. प्रश्न 5, लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी कोणकोणते पदार्थ लागतात? ते पदार्थ आपल्या घरापर्यंत कोठून येतात?
उत्तर, लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी पाणी, लिंबू, मीठ, साखर इत्यादी पदार्थ लागतात. गावातील पाण्याच्या टाकीतून पाणी मिळते. लिंबे शेतातून मिळतात. समुद्राच्या पाण्यापासून मिठागरात मीठ तयार केले जाते, तेथून मीठ मिळते. शेतातील ऊसापासून कारखान्यात साखर तयार केली जाते, तेथून साखर मिळते. प्रश्न ई, पुढील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी बघा, एक तक्ता दिलेला आहे, तो पूर्ण करूया. बाजरीची कणसे, पुढे ज्वारीची कणसे, गव्हाच्या लोंब्या, भाताच्या लोंब्या, भुईमुगाच्या शेंगा. प्रश्न ई, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. या ठिकाणी 5 प्रश्न दिलेले आहेत. यातील प्रश्न 1, जमिनीचा टिंबटिंब झाला की पेरणी करतात. उत्तर, वापसा. 2, कणसापासून बाजरीचे दाणे सुटे करायच्या कामाला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, मळणी. 3, वाऱ्याने हलकी टिंबटिंब उडून दूर जातात. टरफले. 4, काही लोक बोरे, करवंदे अशी टिंबटिंब जंगलातून गोळा करून विकतात. फळे. 5, अन्न उत्पादनात व वाहतूक करताना यंत्रे व वाहने वापरतात. ती चालवण्यासाठी टिंबटिंबवर खर्च होतो. इंधनावर. प्रश्न उ, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न 1, बाबा जमिनीची मशागत कशी करतात? उत्तर, बाबा जमिनीच्या मशागतीसाठी ट्रॅक्टरला वेगवेगळी अवजारे जोडतात. मशागतीसाठी प्रथम शेत नांगरतात, मातीची ढेकळे फोडतात, जमीन सपाट करून पेरणीसाठी तयार करतात. अशा प्रकारे बाबा जमिनीची मशागत करतात.
प्रश्न 2, धान्य साऱ्या देशभर कसे पोचवले जाते? उत्तर 1, धान्य साऱ्या देशभर वाहतुकीच्या साधनांचा वापर करून पोहोचवले जाते. 2, धान्य साऱ्या देशभर पोहोचवण्यासाठी बैलगाडी, मालगाड्या, ट्रक, टेम्पो इत्यादी साधनांचा वापर केला जातो. प्रश्न 3, अन्न वाया का घालवायचे नाही? उत्तर 1, जमिनीच्या मशागतीपासून ते अन्नपदार्थ बनवण्यापर्यंत अनेक लोक कष्ट करतात. 2, शेतकरी, मजूर, वाहनचालक, व्यापारी, दुकानदार, घरातील वडीलधारी मंडळी इत्यादी व्यक्ती मशागतीपासून खाद्यपदार्थ तयार होईपर्यंत अनेक प्रकारची कामे कष्टाने करतात. त्यामुळे अन्न वाया घालवायचे नाही. प्रश्न 4, घरात धान्य आल्यानंतर भाकरी बनवण्यासाठी काय काय करावे लागते? उत्तर, घरात धान्य आल्यानंतर भाकरी बनवण्यासाठी धान्य निवडणे, स्वच्छ करणे, धान्य दळून पीठ करणे, पीठ मळणे, पीठ थापटणे व भाजणे ही कामे करावी लागतात. पुढील प्रश्न, जोड्या लावा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेले आहेत. यांच्या योग्य जोड्या जुळवूया. 1, मीठ, योग्य जोडी आहे समुद्र. ऊस, शेत. मकाने, गोड्या पाण्याचे तळे. बोरे, वन. भाजीपाला, मळा. अशा प्रकारे जोड्या जुळवायच्या आहेत. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.